पाहुणे मंडळी इलेले आहेत. कपडे काढतं काय? आणि संध्याकाळचे वाजले आहेत 5. सगळेजण झोपले अजून पण. कनेडीक जाऊचं आहे का गेले. आणि ह्या साईडला मुद्रा आत्या बसली आहे. मुद्रा आत्या हसतं काय? चल येतं ना, काजीक जातं, काजी काढू. तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शिवम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर अनविशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा डेली ब्लॉगसारखा ब्लॉग सुरू केलो संध्याकाळी आणि विचारा काजी बघू जाऊचो, काजी भेटतात काय बघूया. काजींका मोहर वगैरे इलेलो असा आणि सगळे आता घरातनं हळूहळू बाहेर पडतात. हे बघा, इकडनं पण कोणतरी बाहेर येला, वसंत काका.
काढता बाबा.
<laughs> सगळेजण बाहेर पडतात एक एकच.
पडता हे चला रे डांबर होती.
खायच्या सर्वेश पहिले
डांबरचा फ्लो कमी कमी होतो.
खै ना इला काजिंका जातो.
ताजी
<coughs>
कसं?
बाबूले बसलोय तरी उठलो.
चल येतं ना.
उठलो आता.
हे ड्रम ड्रम.
हे का नेटचाच फक्त हवा, नेटच हवा. चला.
आता उठलं.
सुनील काका इले सकाळीच. यश पॅन्ट बघा यशची. नववी ना, आठवी की नववी? उठले? हा ठीक आहे, थांब म्हणतात.
एकटा ठेव.
तरी काढलेलाच हो तिकडे, पण हा कुठे आतमध्ये अडकलेला काय कळत नाही.
झालं काय? केलाच चालू?
चालू केला, चालू केला.
कनेडीक जाऊन पण इले. मागच्या साईडला जाऊन येऊया. गाडी बाहेर ठेवली मी. आणि सगळं कचरो बघा खाली किती पडलो, झाडांची पानं. कोण नाही. चला. चिपकलो तू नाही काढले नाही. डांबराचा ह्या.
तुझी नवीन आधी हो नव्हता. बारा उल भांडा
भांडी लावून जोड करू.
काजी गेले वाटतं वर. होय नाही, आता जातो वरती. हो वरती जातो. लावलेलो काजी थंय. यावर्षी बघूया आंबे धरता काय. आंबे धरले नाही, भाजी केले नाही काय पाठीमागे कोम्याकानी. आता असं ललितच्या मागच्या साईडला अजून तरी काय नाही केलं नाही चालू.
आणि ते वरती पोचले होते हे बघा. हय पण काजी लावलेली होत. ह्यो मी लावलेलो काजी. आंब्यांका मोहर येता वाटतं. ललिता नाही तो इले की हय खेळाक होया मे महिन्यासारखा मशागत केल्या ना कोणी पूर्ण भाजी पेरूसाठी. असत लव काजीत. पहिलं तिला पायात काटो गेलो रे गेलो. काजी बघा केवढे झाले होत. मोहर इलो फक्त. काजी दिसल्यो, धरल्यो आताशो. हेकाच लागल्योत फक्त, बाकी नाही. आता ललितच्या काजीत जाऊचा.
आता पण लागले.
अजून म्हणजे कसे घर बनले नाहीत अजून ह्याच्यात, फक्त असेच आहेत ते.
लागले.
फका ती फका असं हेका पण लागले चांगलं बऱ्यापैकी. एक दोन एका मोहरच अजून. पाहुणे म्हणतात काजीची भाजी घाला. चला वरती ललित तुमच्याकडे काय नाही. चला मग.
वरती
खय
रुंड
ह्या बुरुंडा
वरती ते गाडी गावतले जुने वाले.
रस्तो खय ना काय माहित. दिस होय, झाले देव खराब.
नाही होत.
ह्योच रवल्यो फक्त. ऐबो एका बघ कसली या 4 दिवसात होतो खाऊन जाऊ खय काजीची भाजी.
बाजूचे काढून बाजूचे काढून आणू
चल
हा मोठा झाड आहे, दोन तीन वरती आमच्या
खया ते का भेटते मुश्किलच. वर चढता लागून.
हयच हयच खेळतो.
फिरत फिरत नाही.
चल बघून येऊया मग चल.
हयच खेळतो.
तर आता आम्ही चाललो खाली येऊ खालच्या गाजींतूर. हय बघितलो आता भरपूर आणि या जुन्या पायवाटेन खाली उतारलो बोरवेलकडनं कडनं. ही मागची साईड डायरेक्ट रस्त्यावर. उभा जन्म नवीन पोल घातले नाही वा. खुफिया रस्ते, खुफिया रस्ते. आणि पावसात अजून काय करतं सगळेजण तिकडे डांबराचा काहीतरी करतात. चल खाली. आणि पावसात हे रस्त्यावर बघितलं असेल तुम्ही पाणी आणि साफसफाई केली नाही इकडे जरा चांगली.
झाड बनवतो.
खंय जावपा खाली डायरेक्ट.
हय बघ हर्षदच्या कोपऱ्यान तू हे ह्या दिसतच नाही या बोरवेल असं असं तुटली आहे ती बघ. चल. तर आता आम्ही इलो ललितच्या कुंपणात. खोल दरवाजा. ललितच्या गाजी बघा इकडचे. पुन्हा गेलो की अशोकांकडे आणि तेजसकडे जाऊची वाट. ह्या मोहर धरलं हे बघ ह्या आंब्याक खिरमाट खावचा होता रे.
डबल सिक्युरिटी डोअर आहे.
काय?
Double security door.
Double security door. चला हे पण 2 वर्षापूर्वी लावलेलं आहे असंच. ही बघ
हे काय? हे बघ.
खाली पण होत. जाऊच्या आधी खाऊची लागतली भाजी.
किती होत? एक, दोन, तीन.
दिसत काढूया काय? डंपर काजी आहे, डंपर काजी.
तर काय आहेच नाही.
हे काय
मस्त.
काय खायची नाही.
तीन, चार, पाच, सहा,
लॉकडाऊनमध्ये आम्ही गावात ही कामं केलेली होती, त्याच्यामुळे ते काजी लागले भरपूर.
8, 9, 10,
इथं पूर्ण इकडे सगळीकडेच लावलं असे.
14,
पावसात हीच कामं केलेलं. आणि मागच्या टायमिंगला पण हे साग काय काय असे लावले नाहीत.
11,
कळलं?
एका जागेत 11 जागा लावले नाही.
हे बघ, हे बघ कसले होत. जाऊच्या आधी ललित खयचो लावलेलं होते काय काय ना किती नंबर काहीतरी बरेच नाव होती. वेंगुर्ला असंच काहीतरी होतं.
7 नंबर.
7 नंबर 5 नंबर 5 अशी काय काय नाव होती. मस्त काम झालं.
नंबरच दिले.
बागायतच केलं. यांच्याच काजिंका भरपूरच मस्त लागलेत. हेच ह्या वर्षी लावणार पावसात.
वरती बघ.
पटकन धरतात 2 वर्षात.
हे काढणार कसं काढणार?
सायले पण मोठे झाले. ते काय बांबू समोर काय आहे?
एकच घ्यायचा तू घेऊ ना लोक नको. एक बांबू 40-50 रुपये जाता.
हेच बघ. दोन नवता भेटले बघ.
तर मित्रांनो काजी नाही लवकर आणि ब्लॉग आता चालू केलं. आय पायावर बसलोस. हय माझी फोन चेकिंग करता दीपराजा आणि यश आहे बघा. तर चला पेटी वाजूया. चल चल सावंत साहेब
फोन चेक केल्याशिवाय जायचं ना.
केले ना आता आणि काय बघू चालेल. तर चला जाऊया ललितच्या घराकडे. बाकी सगळे आता बसले होते तिकडे, ते बघा उभे होत. हय काय करता?
ओ my God, गुरुवार असा आज आणि भजी तळता. काजीच ते काय सांगितलं, काजी घेऊन ये आणि काजीची भाजी करूयात, ऐकलो नाही.
खय काजी
आमच्या काजीवरती होती आणि ह्यांची तुमच्या बघितलं मी तुमच्या काजीचे बागे.
आमच्याकडे दोन चार गाव
आणि ह्याकडे बघा काय करता असा चुलीवरती भाकरी.
काजी आमची वाकडी गावातली काजी बघूया.
ओ
टेस्ट करून बघ.
उपवास असा टेस्ट नाही करणार. तर मित्रांनो बघितलं तुम्ही इकडे भजी जातात, आमच्याकडे पण भजीच असतात. आज गुरुवार स्पेशल, पण खाऊची होती काजीची भाजी, पण अजून काजी सरळ झालेली नाहीत, धरलो नाहीत. जाऊच्या आधी खाणार आम्ही काजी. चला करू दे काम, आपण जाऊया पुढे. हळ्यात मीटिंग भरली आहे रात्रीच्या पाऱ्याची. बघा. नमस्कार नमस्कार नमस्कार.
येतात.
रिटायर मध्ये आता सगळे घुसतात रिटायर मध्ये. नाही नाही, आता दंड घेतात प्रत्येकाकडून 375 रुपये घेतात कंपल्सरी.
बनियन, हे बनियन वरती फिरतात,
आता ह्याचं काय करूच आता सांग बघूया, ह्याचं काय करायचं आता?
हो, ते माहित आहे.
बनियन वरती
म्हणजे मग
नको, बनियनवर नको.
रावांदे
सगळ्या मुंबईच्या सगळ्या बॉल सगळीकडे शुभमच्या शूटिंग मध्ये.
नाही, नको. भाई तर बनियन काढताय त्याच्यात काय.
नको बरं रावांदे, चला. तर आता जातो आम्ही इकडे. पेटी वाजूची होती आमका, पेटी हे म्हणजे हे वाजवतात, बुवा बसले तिकडे, हे बघा. चला
बारका मग त्याच्यात सिम टाकायचं होतं. काय चालू आहे?
पळाली, चला. इकडे काय कोण हो जेवण बनवतो,
जेवण बनवतोय जेवण. शुभम आला व्हिडिओ बनवायला.
गुरुवार आज.
आज गुरुवार पुलाव आहे आज.
अरे बापरे, चला करा कायदा.
हो हो.
चल पेटी वाजवतो ना, भजन करतोस ना. तर मित्रांनो आता मी जरा भजन करतो आणि मग ब्लॉग, भजन म्हणजे असंच हे वाजवतात तर तुमका दाखवते आणि मग ब्लॉग एंड करूया. चला बाय बाय.
Bye bye.
मित्रांनो इकडे पेटी वगैरे चालू करून दिले ना, आपल्या काय वाजू घेत नाही, तरी पण आपण ट्राय करूया काय येता काय. घे तबलो वाजू बस बस. यश पण तबलो भारी वाजवता, ह्यो पण भारी वाजवता, फक्त आमका पेटी वाजू घेत नाही, म्हणा घेता काहीतरी. तर आता भजन करतील हे लोक, त्या ठेवून द्यायचं कोणाचा आता, जा घेऊन बस काय तर.
वाजव, सुरुवात कर. मित्रांनो, भजन वगैरे आम्ही आता असं काहीतरी करतो, असाच काय पण वाजवतो वगैरे. त्या साईडला बघा, पकवाज वाजवणारा पण माणूस बसला. तर आजचो जो दिवसातलो ब्लॉग हा तो आता आम्ही एंड करतो. तो ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करा. Bye bye.
अरे गप्प बस. नको ना, कसं माझी कळ काढतो.
चला.